नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग एकोणवीस. शरीर हे फोड्याप्रमाणे आहे. राजा म्हणाला, भंते, बौद्ध भिक्षूंना आपले शरीर प्रिय असते की नाही? नाही महाराज, ते शरीरावर प्रेम करीत नाहीत. भंते, तर मग आपण लोक शरीराची इतकी काळजी का घेता? शरीराप्रती इतका आदर का बाळगता? महाराज, आपण लढाईवर गेले असता आपणास एखादा तीर लागतो की नाही? होय भंते, लागतो. महाराज, अशा वेळी आपण ज्या जखमेस तेल व मलम लावून चांगल्या प्रकारे पातळ पट्टीने बांधता की नाही? होय भंते, आम्ही तसे निश्चितच करतो. महाराज, तुमची जखम तुम्हाला प्रिय असते की काय, जेणेकरून त्यावर मलम व तेल लावून काळजीपूर्वक पातळ पट्टी त्यावर बांधता? भंते, त्यावेळी मला माझी जखम प्रिय नसतेच, परंतु जखम बरी होऊन तेथे नवीन मांस वाढावे म्हणून हे उपचार करावे लागतात. महाराज, याप्रमाणेच आम्हा भिक्षूंना आमचे शरीर प्रिय नसते, परंतु शरीराप्रती आसक्ती न ठेवता शुद्ध ब्रह्मचर्याचे पालन करण्यासाठी एवढी का एवढी त्याची काळजी वहावी लागते. भगवंतांनी तर शरीरास एका फोड्याची उपमा दिली आहे. ओल्या त्वचेने झाकलेले हे शरीर म्हणजे एक नऊ मुखांचा फोडा आहे. त्यातून सदैव दुर्गंधाचाच उत्सर्ग होत असतो. भंते, आपण उत्तम रीतीने पटवून दिले. उपभाग वीस. भगवान बुद्ध सर्वज्ञ होते. राजा म्हणाला, भंते, भगवान बुद्ध सर्वज्ञ आणि सर्व काही पाहणारे होते का? होय महाराज, ते सर्वज्ञ आणि दूरदृष्टीवाले होते.
भंते, असे असताना देखील त्यांनी आवश्यकतेनुसार निरनिराळ्या प्रसंगी विनय तयार करण्याची रीत कशी काय अवलंबिली? एकाच वेळी सर्व विनय का बरे केले नाहीत? महाराज, सर्व प्रकारच्या औषधांची माहिती असलेला आपला कोणी वैद्य आहे का? होय भंते, आहे. महाराज, तो आजारी पडल्यानंतरच कोणाला औषध देतो की आजारापूर्वीही देत राहतो? भंते, आजारी पडल्यानंतरच कोणाला औषध देतो, त्यापूर्वी नाही. महाराज, याप्रमाणेच भगवान बुद्ध जरी सर्वज्ञ आणि सर्वद्रष्टे होते तरी देखील योग्य वेळ आल्याशिवाय त्यांनी कधीही आपल्या श्रावकासाठी कोणताही विनय तयार केला नाही. अगर त्यांचा उपदेशही ते देत नव्हते. प्रसंग उद्भवल्या उद्भवल्यावरच भगवंतांनी असे नियम तयार केले आणि ते आजीवन आचरणात आणण्याचा उपदेश दिला. भंते, आपण बरोबर सांगितले. उपभाग एकवीस. भगवंतांच्या शरीरावरील महापुरुषांची बत्तीस लक्षणे. राजा म्हणाला, भंते, भगवान बुद्धांच्या शरीरावर महापुरुषांच्या बत्तीस सुलक्षणी खुणा होत्या, ऐंशी उपलक्षणे होती. त्यांची अंगकांती सोन्यासारखी पिवळी व देखणी होती आणि त्यांच्या सभोवार एक व्याम आकाराचा तेजस्वी प्रकाश फाकत होता. असे जे सांगितले जाते ते खरे आहे का? होय महाराज, तथागत खरोखरच तसे होते. भंते, त्यांचे माता पिता देखील तसेच होते का? नाही महाराज, ते तसे नव्हते. भंते, मुलगा हा एकतर आईच्या वंशावर जातो किंवा वडिलांच्या वंशावर जातो आणि भगवान बुद्ध या दोहोंपैकी कोणाही सारखे नाहीत, तेव्हा ते तसे होऊच शकत नाहीत. महाराज, आपण कमळाचे फूल पाहिले आहे का? होय भंते, पाहिले आहे. ते कोठे उत्पन्न होते? चिखलात उत्पन्न होते आणि पाण्यात त्याची वाढ होऊन पूर्णावस्थेत पोहोचते. महाराज, मग कमळाचे फूल रंगात, गंधात आणि चवीत चिखलाशी साम्य असलेले दिसते का? मुळीच नाही भंते. तर काय पाण्याशी त्याचे साम्य आहे? नाही भंते. महाराज, याप्रमाणेच त्यांचे माता पिता तसे नसले तरी भगवान बुद्ध सुलक्षणाने संपन्न होते.
भंते, आपण उत्तम प्रकारे स्पष्टीकरण स्पष्टीकरण करून सांगितले. उपभाग बावीस. भगवान बुद्ध व ब्रह्म. राजा म्हणाला, भंते, भगवान बुद्ध ब्रह्मचारी होते का? होय महाराज, ते ब्रह्मचारी होते. भंते, तर मग ते ब्रह्माचे अनुयायी होते असेच म्हटले पाहिजे. महाराज, आपल्याजवळ एखादा हत्ती आहे का? होय भंते, मला फार प्रिय असलेला हत्ती आहे. महाराज, तो हत्ती कधीतरी क्रौचनाद करतो का? होय भंते, कधी कधी क्रौचनाद करतो. महाराज, तर मग तो क्रौंच पक्षाचा अनुयायी असला पाहिजे. नाही भंते, हे कसे काय शक्य आहे? महाराज, आता तुम्हीच सांगा की ब्रह्माला प्रज्ञा बुद्धी आहे की नाही? होय भंते, बुद्धी आहे. महाराज, तर मग ब्राह्मण भगवान बुद्धांचा अनुयायी झाला असेच म्हणावे लागेल. भंते, हे तर आपण खूप सांगितले. उपभाग तेवीस. भगवान बुद्धांची उपसंपदा. राजा म्हणाला, भंते, उपसंपदा भिक्षूंच्या दीक्षाविधी चांगली बाब आहे का? होय महाराज, उपसंपदा ही चांगली बाब आहे. भंते, भगवान बुद्धांची उपसंपदा झाली होती की नाही? महाराज, बोधिवृक्षाखाली भगवंतास जे धम्मज्ञान झाले तीच त्यांची उपसंपदा होय. कुणा दुसऱ्या गुरुकडून त्यांनी उपसंपदा घेतली नाही, जसे की त्यांची श्रावक लोक घेतात. भगवंतांनीच आम्हा लोकांना जीवनभर पाळण्यासाठी हा उपसंपदेचा नियम केला आहे, जो आम्हा लोकांकरिता जीवनभर अनुल्लंघनीय असा आहे. भंते, आपण अगदी संयुक्तिक कथन केले. उपभाग चोवीस. अश्रू थंड आणि गरम. राजा म्हणाला, भंते, आपली माता मरण पावली असता रडून रडून ढास ढाळलेले अश्रू आणि धर्मप्रेमाने ओघळणारे अश्रू यापैकी कोणते अश्रू उपकारक ठरतात? म्हणजे कोणते योग्य आणि कोणते अयोग्य मानावे?
महाराज, आपल्या पहिल पहिल्या प्रकारचे अश्रू राग, द्वेष व मोह यातून उद्भवल्यामुळे गरम व मलिन आहेत, तर दुसऱ्या प्रकारचे अश्रू निर्मळ व थंड आहेत, कारण या अवस्थेत मन अत्यंत पवित्र आहे. महाराज, थंड व निर्मळ अश्रू उपकारक व योग्य आहेत, तर गरम व भावनायुक्त अश्रू निरुपयोगी व वाईट आहेत. भंते, आपण उत्तम प्रकारे समजावून सांगितले. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.